मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज ऑफिसवरून मी डायरेक्ट आलेले आहे माझ्या मैत्रिणींना भेटायला. मैत्रिणी ज्यांना तुम्ही अलिबागच्या ब्लॉग्समध्ये बघितलंय, चंदा आणि पूनम मॅडम. आणि मी दादरलाच म्हणजे प्रभादेवीलाच आता थांबल्या असल्यामुळे दादरमधला स्पॉट आम्ही निवडलाय. नाही तर एरवी सगळी धावाधाव असते की मला पटकन डोंबिवलीला जायचं असतं वगैरे वगैरे, पण आमच्या पूनम मॅडम आहेत, त्यांना नीट जाता येणार आहे आणि चंदा इथेच राहते दादरला. सो आम्ही कुठे आलो ते दाखवते. दादरमध्ये प्रभादेवी एरियातच जवळपास रानडे रोडच्या आसपास इथे चौरंग म्हणून हे हॉटेल आहे. आत्तापर्यंत माझ्या मते तुम्ही याच्या अनेक रील्स बघितल्या असतील, पण इथलं ॲक्च्युअल जेवण कसं होतं, कसं दिसतं आणि ओव्हरऑल जो मधला आतला ॲम्बियन्स आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याच्यामुळे चला.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे. हरी चिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जय जय रघुवीर समर्थ.
तर मंडळी, आता जो तुम्ही सुरेल आवाज ऐकलात तो माझ्या सगळ्या ऑफिसमधल्या मैत्रिणी आणि माझा स्वतःचाही होता. तर आता खरं तर इथे जेवणाच्या इथे तो श्लोक लावायला हवा होता, पण मला तुम्हाला सांगायचं आहे जेवण कसं होतं वगैरे, त्याच्यामुळे मी तो आधी सोडलाय. आम्ही इथे गेल्यापासून स्टार्टरला आधी कोथिंबीर वडी मागवली, त्याच्यानंतर झुणका भाकरी होती, त्यामध्ये कुरडया येत नाहीत पण आम्ही त्या स्पेशली ऑर्डर केल्या होत्या दोन. झुणका भाकरीमध्ये भाकरी तुमच्या चॉईसची तुम्ही ऑर्डर करू शकता. आम्ही एक ज्वारीची आणि एक तांदळाची भाकरी घेतली होती. त्याच्यानंतर आम्ही मागवलं अळूचं फतफदं, ते पण छान आंबट गोड चवीचं होतं म्हणजे, आणि त्याच्याबरोबर हे लोणचं आलं होतं कैरीचं, ते छान होतं, तिखट होतं. स्वीट डिशमध्ये आम्हाला खरं तर मोदक नंतर खायचा होता, पण त्याआधी आम्ही बासुंदी पुरी पण मागवली, त्याच्याबरोबर आणखीन एक कुरडई आली होती. सगळं एक एक पदार्थ इतका चविष्ट होता. आणि हे ना त्याच्याबरोबर आपल्याला कसं चायनीजच्या दुकानात सोया सॉस वगैरे देतात तसं इथे ठेचा, चटणी, कांदा असं दिलं जातं. इथल्या भांड्यांविषयी मला तुम्हाला सांगायचं आहे, इथे ना सगळी म्हणजे ऑलमोस्ट ही मिक्स्ड धातूंची आहेत, पितळेच्या भांड्यांसारखा यांचा लुक आहे आणि त्यांनी मला वाटतं मुद्दामहून हे सगळं केलेलं आहे. एक कारण त्यांनी असं पण सांगितलं होतं आम्हाला की काही पदार्थांची चव ना या विशिष्ट भांड्यांमध्ये वेगळी लागते आणि त्यामुळे त्यांनी संपूर्ण जेव्हा ह्या हॉटेलची थीम बनवली त्यामध्ये त्यांनी अशाच पद्धतीच्या भांड्यांचा वापर केलेला आहे.
हे मी तुम्हाला थोडक्यात इथल्या मेन्यू कार्डची झलक दाखवते. त्याचंही कारण म्हणजे हे जे वरचे टायटल्स दिसत आहेत ना, ते खूप युनिक केलेले आहेत. काहीतरी चटपटीत, काहीतरी वेगळं, किंवा जैन पदार्थांची सुद्धा इकडे सगळी सोय आहे. खासम खास उपवास. त्याच्याबरोबर तुम्हाला इथे दिसेल थोडंसं काहीतरी, म्हणजे स्टार्टर्स आणि त्याच्यानंतरचे जे बेसिक पदार्थ असतात म्हणजे पोळी भाजी, झुणका भाकरी, हे त्याच्यामध्ये येतात. इथे दिलंय मी आज थाळीच खाणार असं लिहिलेलं आहे आणि त्याच्याखाली थाळीचे ऑप्शन्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या बाजूला आहे पोळी भाजी आणि भात, मग त्यामध्ये सगळंच आहे, म्हणजे एक्स्ट्राचा भात वगैरे पासून सगळं तिथेच आहे. थंडगारमध्ये पियुष, छास, सोलकढी असं सगळं. जेवल्यावर गोडधोड काहीतरी हवंच अशा टायटल खाली सगळ्या स्वीट डिशेसची नावं होती. अजून थोडं हवं मध्ये एक्स्ट्राज जे आपण साजूक तूप, कुरडई वगैरे वगैरे. आणि अशा पद्धतीने हे जे हॉटेल आहे तिथे party section, combi combo packing, त्याच्याशिवाय मील ट्रे पॅकिंग अशा पद्धती, म्हणजे तुमचे जर समजा ऑफिसमध्ये वगैरे पार्टीज असतील तर तिथून ऑर्डर करायचे असतील तर अशा पद्धतीने सुद्धा पॅक्ड फूड तुम्हाला पाठवलं जाऊ शकतं. आणि मेन्यू कार्डच्या शेवटी पुन्हा मिलाम म्हणजे पुन्हा एकदा भेटू, सी you again असं लिहिलं होतं. ही आता थोडक्यात इंटिरियरची झलक दाखवते तुम्हाला. इथे त्यांनी ना सीटच्या कव्हर्सपासून ते सगळ्या भिंतींवर ज्या ज्या गोष्टी लावल्या त्या सगळ्या इतक्या बारकाईने निवडलेल्या दिसतात. समोर तुम्ही बघू शकता ती अगदी जुन्या काळातली एक थोडी रस्टिक फील असलेली अशी सगळी ज्या गोष्टी आहेत, मोर आहेत, मध्ये त्यांनी ते असं विटांसारखं स्ट्रक्चर केलंय. त्या बाजूला जे कपाटासारखं दिसतंय त्याच्यामध्ये आंबा ठेवलेला आहे, म्हणजे लाकडी आंबा असं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर जाळीचे दरवाजे आहेत. विशेषतः तुम्हाला मला त्या सीट कव्हर्सचं म सांगायचं होतं की पैठणी थीम त्याच्यामध्ये वापरलेली आहे. पैठणीची जी बॉर्डर असते मोरांची काठ असलेली, तशी त्यांनी सीटची कव्हर्स बनवली आहेत. आम्ही बसलेलो ना त्याच टेबलच्या वर अशी भातुकलीचे सगळ्या गोष्टी ठेवल्या होत्या, अशा छोट्या छोट्या पितळेच्या किंवा धातूच्या अशा बनवलेल्या, आणि सगळ्याच भिंतींवरती वेगवेगळी अशी भांडी लावलेली होती की ज्याच्यामुळे त्या लुकला आणखीन भर पडत होती. आणि अर्थातच म्हणजे एकूण महाराष्ट्रीयन मराठी पद्धतीचं सात्विक जेवण अशी थीम असलेल्या या हॉटेलला हे सगळंच खूप सूट होत होतं, हे मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. मी मगाशी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं त्याच्याप्रमाणे दादरमध्ये हे ठिकाण आहे आणि इथे आता आम्ही वीकडेला गेलो होतो त्यामुळे गर्दी कमी होती, पण जर तुम्ही एरवी जाणार असाल गर्दी होतीच, म्हणजे दहा वाजेपर्यंत वगैरे सगळे टेबल बुक्ड होते. पण तुम्ही जर वीकेंडला वगैरे जाणार असाल विशेषतः तर थोडं आधी कॉल करून किंवा असं टेबल बुक करून वगैरे गेलात तर तुमची जास्त गैरसोय होणार नाही. हे खास दाखवण्याचं कारण म्हणजे बेसिनसुद्धा पितळेचं होतं. ही ती सीट कव्हर्स जी मी तुम्हाला मगाशी सांगत होते. बरं, आम्ही इतके सगळे पदार्थ खाल्ले आणि कुठेही ना आपण हॉटेलला गेल्यावर जसं जड जड वाटतं ना तसं वाटलं नाही, कारण अर्थातच सगळे पदार्थ हे सात्विकच म्हणजे चवीचे आणि सात्विकच पद्धतीने बनवलेले होते. हा बिल बॉक्स आहे, बिल तुम्हाला आता दाखवत नाही मी, पण तिघींच्या मनाने कमी झालं होतं.
त्याच्यामध्ये पण त्यांनी ते सगळं म्हणजे बडीशोप वगैरे नंतर दिलं. आणि येस, असा झाला आमचा डिनर डेटचा प्लॅन. आता माझ्या मैत्रिणींकडून रिव्ह्यू आहे.
तर आता झालं आमचं जेवण वगैरे, बाहेर आलो. कसं होतं जेवण, कसा होता एक्सपिरियन्स?
मस्त एक्सपिरियन्स होता आणि अ, आम्ही बासुंदी पुरी खाल्ली, त्याच्यानंतर मोदक अप्रतिम एकदम. आणि जे काही होतं बासुंदी तर अगदी असं वाटत होतं की यांच्याकडे डेलीची बासुंदी बनली जाते. अळूचं फतफतं जे आपण नॉर्मली घरी बनवतो, पण इथे वेगळ्या स्टाईलचं एक गोड आणि तिखटचं असं कॉम्बिनेशन होतं.
आंबट गोड चव होती ना तशी.
आंबट गोड आणि झुणका अप्रतिम, म्हणजे घरी जो करतो आणि इतर ठिकाणी खाल्लं त्याच्यापेक्षा खूप वेगळा होता झुणका. ओव्हरऑल खूप मस्त एक्सपिरियन्स होता. एकदा तरी तुम्ही इथे येऊन भेट देऊ शकता जर तुम्हाला सात्विक अन्न घरचं अन्न खायचं असेल तर.
<laughs> आणि चंदा,
मी खूप वेळा येऊन गेली आहे, म्हणून मी रिकमेंड केलं होतं की आपण चौरंगलाच जाऊया आणि ह्यांना आवडलं फायनली.
हो, चंदाच्या सजेशनसाठी शंभर टक्के समर्थन.
Yes, thank you Chanda. Yes.
तर असं झालं जेवण वगैरे, खूप छान होतं जेवण, टेस्ट छान होती. आणि मला मुळात आवडतंच, कारण मला मी एकतर स्वतः व्हेजिटेरियन असल्यामुळे असं जेवण अशा पद्धतीचं वगैरे मला आवडतं. त्यातल्या त्यात मला मेथकूट भात ट्राय करायचा होता, पण इतकं बाकीचं सगळं खाल्लं ना की त्याच्यामध्ये पोट फुल पॅक झालं होतं, म्हणून आम्ही ह्यावेळेला मसाले भात घेतला, जो आम्ही तिघींमध्ये शेअर करू शकू अशा याने. सो मसाले भात वगैरे एंडला घेतला. मोदक पण इतका मोठा मोदक आहे, खूप सुंदर, तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओमध्ये. आणि आता फायनली झालंय बरं. आणखीन एक गोष्ट म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीचा ॲम्बियन्स क्रिएट केला आहे, ज्या पद्धतीने पूर्ण स्ट्रक्चर आहे, त्यानुसार असं वाटू शकतं की अरे बापरे महाग आहे की काय, पण खूप परवडेबल आहे. म्हणजे तिघींमध्ये तर म्हणजे अगदीच परवडण्यासारखं आहे. इतका खर्च तर आपण एरवी असं बाहेर कुठे क्लबला गेलो किंवा काय असाच होतो. So yes, overall was a good experience आणि I would definitely recommend coming here.
I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत do subscribe. Bye bye.